Chiki Chiki Boo Boom Boom चित्रपट अठ्ठावीस फेब्रुवारीला आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काय आपली भूमिका आहे या चित्रपटात?
नमस्कार. अ, चित्रपटाचं दिग्दर्शन मी केलेलं आहे आणि याच्यात भैयासाहेब नावाची भूमिका करतोय. या वर्षीचा एक मल्टी स्टारर सिनेमा आहे आणि सस्पेन्स कॉमेडी ह्या जॉनरमध्ये हा प्र चित्रपट येतोय. तो फार हाताळला गेला नाही हा प्रकार आणि अख्खा सिनेमा एक सिच्युएशनल कॉमेडी पा तुम्हाला पाहायला मिळेल आणि सगळेच स्टार्स आहेत चित्रपटात. सो एक प्रेक्षकांसाठी एक मेजवानी असेल यंदा.
हास्य जत्रामध्ये जसा तुमचा विनोदी अ, अभिनय असतो, तसंच यात आहे की यात काही असं वेगळं विशेष?
नाही, मी म्हटलं त्याप्रमाणे विनोद, आता कास्टिंग बघाल तर नो डाऊट विनोदी असणारच सिनेमा, पण त्याचसोबत सिनेमा एक सिनेमाचं कथानक किंवा सिनेमाची कथा हा या सिनेमाचा एक भक्कम पाया आहे. एक छान गोष्ट तुम्हाला, एक सस्पेन्स गोष्ट ज्याच्यात विनोद निर्मिती आपोआप होत राहते, अशी एक छान गोष्ट तुम्हाला पाहायला मिळेल.
Thank you. Swapnil sir सुद्धा आपल्यासोबत आहे. काय सांगाल तुमच्या भूमिकेबद्दल?
अ, वैभव नावाची व्यक्तिरेखा आहे. अ, मित्रांचं रियुनियन जेव्हा होतं तेव्हा एक असा मित्र असतो बघा, जो आपल्या बॅचमध्ये असतो, पण आपण सगळे म्हणतो त्याला नका बोलू, आणि तरी तो येतोच. आणि मग तो आला, त्याचं करायचं काय, असा तो मित्र आहे. आता तो का आलाय, कशासाठी आलाय वगैरे हा गोष्टीचा भाग आहे. पण ह्या पाच मित्रांचं रियुनियन आणि रियुनियन आमच्या टीजरमध्ये खूप चांगलं वाक्य आहे की रियुनियनमध्ये जनरली आपण काय म्हणतो की भेटूया का असं विचारतो ना, तर जोपर्यंत भेटूया का विचारतोय तोपर्यंत रियुनियनला मजा आहे. जर हे भेटूया का, अरे का भेटलो आपण असं जर झालं तर त्या रियुनियनची वाट लागली म्हणजे. तर हा जो प्रवास आहे भेटूया का पासून का भेटलो पर्यंत, ही गंमत या फिल्मची आहे आणि तुम्हाला खूप मजा आहे. फॅमिली एंटरटेनर आहे, सगळ्या परिवाराने एकत्र येऊन बसून हसून बघण्याचा सिनेमा.
आणि यात म्हणीची गंमत काय आहे नक्की?
टीजरमध्ये आता तुम्हाला मी रिव्हील केले प्रत्येक पात्राचं जे काय म्हणतात त्याला, जो त्याचा गुणधर्म आहे किंवा स्वभाव धर्म आहे तो त्या म्हणीतनं मांडण्याचा प्रयत्न केला, तो पॅटर्न आहे. आता ते त्या म्हणी म्हणजे ती म्हण त्याच पात्राला का लागू होते हे तुम्हाला म्हणजे काखेत कळसा गावाला वळसा का है ना, ते ते तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेल. तर आत्ता सांगितलं तर तुम्हाला गोष्ट सांगायला लागेल. पण हे सगळे असे नग आहेत, नमुने आहेत सगळे, हे पाची मित्र आणि मी सहावा. आणि ते असे म्हणतात ना की सगळे इरसाल लोक एका छताखाली आलेत आणि काहीतरी होतं, is the film.
आणि काकाच्या बंगल्यावर नक्की काय काय मजा आली तुम्हाला? काय
काकाच्या बंगल्यावर खूप मजा आली. अं, काकाच्या बंगल्यावरची मजा आम्हाला जी आली ती तुम्हालाही यावी, ती मजा तुमच्यापर्यंत पोचावी आणि ती मजा ज-, जशी आम्ही शूट करताना ती मजा घेतली तशी तुम्ही ती चित्रपट बघताना घ्यावी किंवा घेऊ शकाल अशी आम्हाला खात्री वाटते. म्हणूनच आम्ही सगळे इथे आलोय. तुमच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतोय की अठ्ठावीस फेब्रुवारीपासून Chiki Chiki Boo Boom Boom हा चित्रपट, अ, संपूर्ण परिवार म्हणजे लहान थोर आबाल वृद्ध सगळ्यांनी एकत्र बसून बघण्याचा सिनेमा आहे. आणि सगळ्यांना विशेष आवाहन तुमच्या माध्यमातून की जर तुमचा मित्रांचा ग्रुप असेल, मैत्रिणींचा ग्रुप असेल, कॉलेजचा ग्रुप असेल, लाफ्टर क्लबचा ग्रुप असेल, तुमचा किटी पार्टीचा ग्रुप असेल, भजनी मंडळ असेल, तुमचे ते ग्रुप्स आहेत मैत्रिणींचे, मित्रांचे, वयाचं त्याला बंधन नाही, तर त्या ग्रुप्सना घेऊन जाऊन चित्रपट आवर्जून बघा, तुम्हाला धमाल येईल.
आणि अं, दोघी अभिनेत्री आहेत, आपली प्राजक्ता आहे, प्रार्थना आहे, दोघींसोबत काम करताना कसं वाटलं? भांडणं झाली की नाही? <laughs> म्हणजे सेटवर?
तुम्ही महिला असून महिलांबद्दल असं प्रश्न विचारताय की महिला दोन आहेत तर भांडल्या का? नाही, अजिबात भांडणं झाली नाही. कारण मला असं वाटतं दोन्ही अत्यंत गुणी अभिनेत्री आहेत, दोन्ही अत्यंत सुजाण अभिनेत्री आहेत, दोन्ही अत्यंत मातब्बर अभिनेत्री आहेत. दोघींनी खूप मजा केली दोघींनी. आप- आणि ज्या ज्या प्रकारे प्रसादनी हा चित्रपट त्यांनी डिरेक्ट केलाय त्या प्रकारे प्रत्येक पात्राला त्याचा त्याचा न्याय दिला गेला. त्यामुळे जे प्रार्थनाच्या वाटचं आहे ते तिला मिळालंय, जे प्राजक्ताच्या वाटचं आहे ते तिला मिळालंय. अजिबात भांडणं झाली नाही. त्यामुळे अनफॉर्च्युनेटली यातनं तुम्हाला काहीच ब्रेकिंग न्यूज मिळणार नाही.
ओके सर, तुमचा तुमचा रोल काय आहे यात?
या सिनेमात मी आदी नावाचं कॅरेक्टर करतोय, जो प्रत्येक ग्रुपमध्ये एक भित्रास असा असतो, ज्याला सगळं करायचं असतं पण तो घाबरत असतो. तर त्याला ही रियुनियन करायची असते, पण नंतर तो का घाबरतो हे तुम्हाला सिनेमात कळेल, तो या रियुनियनला का घाबरतो. आणि खरं तर आम्ही म्हणतोय की ही सगळ्या मित्रांची रियुनियन आहे, पण हा सिनेमा, या सिनेमाचं कथानक, कारण मी लेखक पण आहे या सिनेमाचा, तर सो मी सांगतोय की यात सस्पेन्स आहे, यात कॉमेडी बघायला मिळणार, कारण हास्यजत्रेचे चेहरे आहेत, सोबत स्वप्नील दादा आहे, प्रार्थना आहे. तुम्हाला सस्पेन्स बघायला मिळेल, तुम्हाला ह्युमर बघायला मिळेल, तुम्हाला सिच्युएशन्स बघायला मिळतील ज्या अतिशय सिरियस आहेत पण तुम्हाला बघताना ते हसायला येईल. त्याचबरोबर तुम्हाला वेगवेगळे ट्विस्ट बघायला मिळतील, टर्न्स बघायला मिळतील, जिथे अनपेक्षित गोष्टी तुमच्यासमोर घडणार आहेत सिनेमात. सो ह्या सगळ्यांची रियुनियन म्हणजे Chiki Chiki Boo Boom Boom. So अठ्ठावीस मार्चला तो येतोय, तर तुम्ही नक्की बघा.
फेब्रुवारी.
अठ्ठावीस फेब्रुवारी हेच आहे या सिनेमात, <laughs> एक चुकतो आणि दुसरा सावरतोय. सो अठ्ठावीस फेब्रुवारीला हा सिनेमा येतोय, तुम्ही नक्की बघा.
ओके सर,
मस्त सावरलं रे.
तुमचा काय रोल आहे यात?
अं, मी अं, सिनेमात तुमदेव अशा नावाचं पात्र करतोय. अं, माझं पात्र फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हे जे काही पाच सहा नग एकत्र येऊन जी रियुनियन करतायत, तर त्याच्यातला एक उच्च नग असतो ना एक, की त्याच्यात पण एक जास्त चावली असतो, तसा मी <laughs> यांच्यातला आहे. म्हणजे एक सतत एक ट्रिपवरच आहे तो. अख्ख्या ज्या काही जो काही फिल्मचा प्रवास आहे त्याच्यात एक ह्याच्यामुळे एक सतत त्रास होतोय सगळ्यांना की आता हा काय करेल आणि काय नाही करणार. तर असं इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे फिल्ममध्ये माझं. अं, मी आत्ता हास्यजत्रेत किंवा महाराष्ट्रात अं, एका कार्यक्रमातून ज्या पद्धतीने प्रेझेंट होतो, ज्या भाषेतनं बोलतो मी, ती भाषा सोडून वेगळी भाषा आणि एक अ, छान वेगळा रोल करण्याचा प्रयत्न केला आहे मी. अ, त्यामुळे नक्कीच आवडेल सगळ्यांना. तर अ, येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला आमचा Chiki Chiki Boo Boom Boom हा सिनेमा येतोय, तर सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊनच बघायचंय बरं का.
अ, धन्नो नावाचं कॅरेक्टर आहे ॲक्च्युली, धनश्री, पण because it's a reunion party, so आम्ही जुने फ्रेंड्स एकत्र झालो आहोत. त्यामुळे लहानपणी मला धन्नो असं म्हणायचे आणि म्हणून मला धनश्रीपेक्षा धन्नो प्रिफर करतात माझे फ्रेंड्स. पण अ, कमाल सिनेमा आहे, कारण मी असं म्हणेन की हे कॅरेक्टर माझं खूप वेगळं आहे. अ, अ, आजवर लव्ह स्टोरीज आणि ग्लॅमरस रोल खूप जास्त केले, खूप जास्त काय, इनफॅक्ट तेच केलं आणि मला कुठेतरी आनंद होतो की कुठल्या तरी एका डिरेक्टरला असं वाटलं की मी असं काहीतरी वेगळं करू शकते आणि म्हणून ह्याच्यात असा साधी स- अ, सरळ मुलीचं कॅरेक्टर दिसतंय तुम्हाला की you know sari नेसलेलं आणि ओव्हरऑलच माझा अपिरियन्स असा आहे. सो या, मला खूप मजा आली आणि खूप I enjoyed a lot. <laughs>
आणि काकाच्या बंगल्यावर तू नक्की काय काय मजा केली? मोस्ट ऑफ सीन तुमचे नाईटचे आहेत.
Yes yes.
तर तुझा कसा होता अनुभव?
अ, हे बघ, फिल्म सिनेमामध्ये जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा तर मजा केलीच केली. म्हणजे सिनेमामध्ये तर तुम्हाला ती मजा दिसेलच, पण अ, जेव्हा आम्ही शूट नाही करायचो ना तेव्हा पण आम्ही खूप मजा केली, कारण टीमच अशी छान होती you know आणि आम्ही सगळे नेहमी सतत एकत्र, म्हणजे कारण झोप यायची आणि अ, थंडी वाजायची, त्यामुळे टाइमपास कसा करायचा, मग सगळे एकत्र बसून ज्याचा सीन असेल तो जायचा बाहेर आणि बाकी आम्ही सगळे एकत्र बसून गप्पा, खायचं काय वेगवेगळं असायचं आणि you know भूताच्या गप्पा तर खूप मारल्या आम्ही, कारण नाईट शूट असायचं ना, त्यामुळे सगळेच ऑलरेडी सगळ्यांना भीती वाटलेली होती, कारण आम्ही अशा बंगल्यावर असं व्हर्जिन प्लेस होतं तिथे शूट करत होतो. सो ओव्हरऑलच खूप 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 धमाल केली.
ओके. आणि हास्य जत्राची टीम पण होती, कसा अनुभव होता तुझा?
खूप कमाल. I am feeling fortunate actually की इतक्या छान दिग्गज कलाकारांसोबत मला काम करता आलं, अं, कारण मराठी हा माझा फोटे नाही आणि अं, ते सगळे मराठीतले म्हणजे कायच सांगू, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे हास्यजत्राची सगळी, म्हणजे त्यांना तर त्यांच्या फक्त बोलण्यातनं पण कॉमेडी दिसतं मला आणि मी खूप हसते. सो अशा वेळेला इम्प्रोव्हाइज करून मला पण त्यांच्याबरोबर शूट करायचं होतं. So it was difficult, but मी असं म्हणेन की because सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं आणि डिरेक्टरला माहिती होतं कुठेतरी ते कॅरेक्टर मी करेक्ट करू शकेन, त्यामुळे I think he casted me आणि ते छान दिसलं. आणि आता ते तुम्हीच ठरवा actually.
Okay, thank you.
Thank you so much, thank you, thank you.
<laughs>
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.